रामकृष्ण हरी. मी मानसी नेवे. आषाढात नाद माधुर्याचं लावण्य लिहून आलेला हा पांडुरंगाच्या भक्तिरसाचा सोहळा आपण प्रत्यक्षच पाहूया. वारी वारी चालली पायी घेऊन वैष्णवांचा मेळा, वारी चालली पायी घेऊन वैष्णवांचा मेळा, वाट चालली पंढरी मनी पांडुरंगाचा लळा. संगे आषाढाच्या सरी तार छेडी ती वीणा, संगे आषाढाच्या सरी तार छेडती वीणा, गाणं भक्तीनं ओथंबल वाट रस्त्याची नाचण्या. नसे वयाला बंधन इथे फुगडी खेळण्या, नसे वयाला बंधन इथे फुगडी खेळण्या, वाट चालली पंढरी घेऊन वैष्णवांचा मेळा. घुमे पताका डौलात डोळे भारते रिंगण, घुमे पताका डौलात डोळे भारते रिंगण, आले पहा आता ते चंद्रभागेचे अंगण. सारा शिणाच गेला तिच्या दुधाळ पाण्यानं, सारा शिणाच गेला तिच्या दुधाळ पाण्यानं, मन निर्मळ झाले आले आनंद तरंग, मन निर्मळ झाले आले आनंद तरंग. रुक्मिणीच्या संगी आहे इथे उभा पांडुरंग, कुणी म्हणे गोपाळ कुणी म्हणे गोविंद, साऱ्या जनांच्या मनात एकच भाव, पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. आषाढी एकादशीच्या आपणा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.